मित्रांनो, जय हिंद. आजचा महत्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्याची आपण माहिती घेणार आहोत. खास करून पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाचा व्हिडिओ आहे. शिवाय स्पर्धा परीक्षेची जी काही मुलं तयारी करतायत त्यांच्यासाठी महत्वाचा आहे. आणि मित्रांनो, आणखी एक गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे की या भरतीमध्ये चुकून सुद्धा या चुका करायच्या नाहीत, जेणेकरून तुम्हाला हे खूप महागात पडेल. ठीक आहे मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती चालू आहे. ठीक आहे, महाराष्ट्र पोलीस भरती चालू आहे, समजून घ्या, वरती विलांटी बसली माझ्याकडून. ठीक आहे, जवळपास 17,000 पदांची महाराष्ट्र पोलीस भरती चालू आहे आणि सध्या पावसाळी अधिवेशन सुद्धा चालू आहे. महाराष्ट्रामध्ये बघू शकतो आपण, पावसाळी अधिवेशन चालू आहे. आता मागच्या वर्षी जर गेलं 18,000 पदांची भरती होती आणि या भरतीमध्ये सर्वात जास्त प्रॉब्लेम झाला असेल ते म्हणजे मुंबई पोलीस. काय प्रॉब्लेम झाला होता? पेपर फुटणे. एवढा हाय प्रोफाईल पद्धतीने पेपर फोडला गेला होता मागच्या वर्षी. कानात मायक्रो ब्लूटूथ टाकून भाऊ आतमध्ये बसलाय पेपर देत, बाहेर शिक्षक बसलाय उत्तर सांगत, अशी कंडिशन होती. बरेचसे मुलं सापडले, त्यांच्यावरती कारवाई झाली आणि एकंदरीत या गोष्टीला आळा घालण्यासाठी आज पावसाळी अधिवेशनामध्ये विधेयक पास झाला आहे. ठीक आहे, मागच्या वर्षीचा घोळ, त्यामुळे नियुक्तीला वेळ लागला, त्यामुळे काही लोकांची सिलेक्शन होऊन देखील त्यांना हजर करून घेतले जात नव्हते, कारण तो मॅटर जो होता पेपर फुटीचा तो पूर्णपणे सॉल्व्ह नव्हता झाला म्हणून. मग आता पेपर फुटीला यावर मागच्या वर्षी बरेच वर्षापासून प्रॉब्लेम सुरू झाले. आता गव्हर्नमेंटने एक चांगला निर्णय घेतला की बाबा जे काही ग्रुप क च्या जागा आहेत या सर्व क च्या जागा MPSC मार्फत भरून घेणार आहे. बरं, MPSC वरती सगळ्यांचा ट्रस्ट आहे, काही घोटाळा बिटाळा काही होत नाहीत. ठीक आहे, त्याच्यावरती सगळ्यांचा ट्रस्ट आहे. पण आता विषय येतो म्हणजे आपला पोलीस भरती, कारण ह्याचा जो काही पेपर आहे तो आता 7 जुलैला आहे. आणि एक चांगली न्यूज मला आता आजच्या अधिवेशनामध्ये कळाली की बाबा एक चांगला निर्णय घेतला गेला, ते म्हणजे जो कोणी असेल पेपर फुटीमध्ये दोषी आढळला किंवा असा काही प्रकार घडलाच, इन केस घडायला नकोच पण घडलाच, तर त्याला त्या व्यक्तीला डायरेक्ट 3 ते 10 वर्षाची शिक्षा केली. ठीक आहे, 3 ते 10 वर्षाची शिक्षा केली आणि जवळपास 1 कोटी रुपयाचा दंड.
1 कोटी रुपयाचं दंड ठोठवणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, जे विद्यार्थी जर तुमचं खरोखर पोलीस भरतीची तयारी चालू असेल, तुम्ही गेल्या <clears throat> 6 महिन्यापासून तयारी करतायत, तर हमखास तुम्हाला असल्या रिकाम्या कामामध्ये आवश्यकताच नाहीये. कारण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी मेरिट कमी लागत चालली आहे आणि त्यामध्ये जर तुम्ही इथं चांगले मार्क घेतले, 40 प्लस मार्क घेतले, इकडं 85 90 प्लस जर तुम्ही आता मार्क घेत असाल तर तुम्हाला कोणत्याच गोष्टीच्या रिकाम्या कामामध्ये तर तुम्हाला रिकामे काम करण्याची गरजच नाही. मी म्हणतोय ना, एवढं दंड भरण्यापेक्षा वरून तुम्ही भरती प्रक्रियेतून बाहेर पडणार ती वेगळी गोष्ट, परत तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब कोणता देता येणार नाही ती वेगळी गोष्ट. एवढं रिकामे काम करण्यापेक्षा, आणि मागच्या वर्षी जर आपण रेट बघितलं तर 10 लाख 12 लाख रुपये प्रश्नपत्रिकांचा रेट सुद्धा चालू होता. एवढे पैसे भरण्यापेक्षा जर आणखी एक वर्ष स्वतःवरती मेहनत केली तर स्वतःच्या मेहनतीवरती सुद्धा तुम्ही महाराष्ट्र पोलीस होऊ शकता. ओके, मग एवढं तामझाम, एवढं पैसा वगैरे वेस्ट करायची काय गरज आहे? आणि तुम्ही काय एवढं पैसा काय अरे 10 12 लाख काय छोटी किंमत आहे, तुम्ही लगेच तुम्ही वसूल करून घेणार आहे. हे वसूल करता करता तुमचे 8 ते 10 वर्ष लागतील किंवा त्याच्यापेक्षाही जास्त लागेल. मग एवढं 8-10 वर्ष आणखी मेहनत करायची, ते वसूल करायचं आणि एक छोटासा एक वर्षाच्या मेहनतीसाठी एवढे पैसे घालवायचे आणि वरून सापडलं तर दुनियाभरचा प्रॉब्लेम. याच्यानंतर तुम्ही कोणती भरती प्रक्रियेतून बाद होता, काहीच करता येत नाही, कलंक लागतो सगळं. एवढं सगळं करण्यापेक्षा सरळ सरळ एक काम करा ना, मेहनत करा आणि इमानदारीने भरती व्हा ना. अवघड नाही आहे, फक्त सातत्य महत्वाचं आहे. एक वर्ष 6 महिने जर चांगली मेहनत केली तर 100% वर्दी मिळतेच. मग याच्यासाठी हे रिकामे काम करण्याची आवश्यकताच नाहीये. म्हणून लक्षात ठेवा, चूक करण्याचा अगोदर विचार करा. मागच्या वर्षांचे मुलांचे करिअर बर्बाद झालेत असेच रिकामा कामामुळे. आणि किती पण हायटेक करा तुम्ही, कसंही करता, जेवढं तुम्हाला वाटतंय की आमचे एवढं हायटेक कॉपी प्रकरण चालू आहे, तेवढ्याच पद्धतीने टेक्निक पण वापरले, टेक्निशियन पण वाढलेले आहेत. आणि एक ना एक दिवस मागं ना पुढं माणूस सापडतो. एकदा सापडलं तर तुमच्या आयुष्याची बरबादी. त्यापेक्षा रिकामे काम करूच नका. आणि मित्रांनो, यावर्षी गोल्डन चान्स आहे. आता केंद्र शासनाने प्रत्येक वर्षी 50 लाख जागा भरायचा निर्णय घेतलेला आहे. बघा, 50 लाख सोपं आहे का? एवढं जागा भरणारे संपूर्ण देशामध्ये 50 लाख, आपल्या महाराष्ट्राच्या हिश्याला 1-2 लाख तर येतील. अरे 1-2 लाख म्हणजे काय कमी पोस्ट झाली का? प्रत्येक वर्षी खूप जास्त पोस्ट झाल्या. आणि तुम्ही हा जो वर्ष आहे ना तुमच्यासाठी 2024 आणि 2025 व्हेरी इम्पॉर्टंट. आणि तुम्ही याच वर्षी भरती होऊ शकतात. हे 2 वर्ष तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही या वर्षी वर्दी मिळवू शकतात.
मग मित्रांनो, रिकामे काम करण्यापेक्षा वर्दी मिळवण्यासाठी फक्त स्वतःला 6 महिने 1 वर्ष द्या आणि स्वतःवरती विश्वास ठेवा की नाही, मी जर मेहनत केली तर मी पोलीस होऊ शकतो. स्वतःवरती विश्वास ठेवा, नक्कीच पोलीस व्हाल. त्यापेक्षा या रिकामे काम मध्ये जाण्यापेक्षा. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.